सर्वप्रथम माझ्या पत्रकार मित्रांना नमस्कार आणि जीवनज्योतमध्ये इथपर्यंत आल्यामुळं मी त्यांचं स्वागत करतो आहे आणि माझा स्वतःचा परिचय देतो. मी किशोर दत्तात्रय बिसेन, आज मागील 12 वर्षापासून मी जीवनज्योत नशामुक्ती केंद्राचा अध्यक्ष या नात्याने आणि संचालक म्हणून इथं कार्यरत आहे.
बिसेन सर, आपण मला सांगा, जीवन ज्योती नशामुक्ती केंद्र, व्यसनमुक्ती केंद्र जे आहे याची पायाउभारणी केव्हा झाली, कशा प्रकारे म्हणजे स्थापना करण्यात आली, काय संकल्पना होती?
जीवनज्योतची स्थापना ही 29 जून 2014ला झालेली आहे आणि स्थापना करण्याचं कारण एकच आहे, माझ्या घरी सुद्धा स्वतःच्या घटना झालेली आहे, तो एक माझ्या परिणाम झाला आहे आणि सामाजिक वर्क करण्याचं मला पहिल्यापासून आवड आहे आणि मी बरेचसे केसेस असे माझं सेंटर असताना मी दुसऱ्या सेंटरला ॲडमिट केलेले आहे स्वतः आणि त्याचा फायदा त्यांना झाला आहे त्या पेशंटला. आणि असं करता करता मला असं स्वतःला वाटलं की बा आपल्याजवळ एवढी मोठी बिल्डिंग आहे, आपण दुसरीकडे करण्यापेक्षा आपण स्वतः आपल्या इथं हा प्रयोग करून बघावा आणि त्या प्रयोगमध्ये मी सक्सेस झालो आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने, सगळ्याच्या सहकार्याने.
जीवन ज्योती जेव्हा सुरुवात जेव्हा झाली तर पहिल्या वेळेला एकंदरीत किती पेशंट मिळाले आणि त्यांना कशा प्रकारे आपण ट्रीटमेंट केलं आणि हळूहळू कशा प्रकारे समोर वाढलं काय?
सुरुवातीला ज्यावेळेला जीवन ज्योत नशामुक्ती केंद्र चालू केलं त्या अगोदर माझे काही मित्र परिवार होते जे सामाजिक काम करणारे, त्यांच्याशी मी कॉन्टॅक्टमध्ये होतो. आणि आता फलाण्या तारखेला सेंटर चालू होणार आहे, त्याच्या अगोदर आमचं ऍडमिशनचं ठरलेलं होतं. तर ओपनिंगच्या दिवशी माझ्याकडे 4 ते 5 ऍडमिशन झालेलं होतं त्यावेळेला. आणि बरेच मी आता हॉस्पिटल झालं, इकडं सायकेट्रिक हॉस्पिटल, मानसिक रोगतज्ञ वगैरे यांच्याशी मी कॉन्टॅक्टमध्ये राहिलो. त्यांनी सुद्धा मला सहकार्य केलं, पेशंट माझ्याकडे पाठवले.
आपण मला सांगा, कोणतीही गोष्ट करायला गेलं म्हणजे खूप त्रास भोगावा लागतं, अप अँड डाऊन खूप सारे येतात. आपण सुधारायला निघाले तर सुधारण्याच्या या धोरणामध्ये कशा प्रकारचे अप अँड डाऊन आले, कशा प्रकारचा त्रास आपल्याला होतो?
अप अँड डाऊन म्हणजे जवळपास मला सुरुवातीला 24 घंटे राहावं लागत होतं आणि विड्रॉल आले की मी घाबरायचो, मला स्वतः भीती वाटायची. मी फॅमिलीशी कॉन्टॅक्ट करायचं, फॅमिलीनी मला बराच सपोर्ट केला त्यावेळेला, त्यांच्या डॉक्टरांनी बराच सपोर्ट केला आणि वेळोवेळी मी डॉक्टरांचा सल्ला घेत राहिलो. आणि 4-6 महिन्यानंतर मला थोडीशी ह्या गोष्टी सगळी आयडिया येऊन गेली, मग मी स्वतः मॅनेज करायला लागलो.
आज जीवनज्योतीला एकंदरीत 12 वर्ष पूर्ण होत आलेले आहे आणि या 12 वर्षामध्ये जवळपास 4-4,500 पेशंट आपल्याकडे आले आणि त्याच्यापैकी एक सक्सेस रेट जर आपण विचार केला तर 50% एक सक्सेस रेट आपला आहे.
12.
खूप सारे लोक इथून समाजाला आपण दिलेले जे आता चांगले झालेले आहेत. कसं वाटतंय?
फार आनंद होतो ह्या गोष्टीचा. आज जवळपास आमचा आकडा काढला तर 4620 पेशंट आजपर्यंत माझ्याकडे इथं ट्रीटमेंट घेतलेली आहे. त्यातून 50% पेशंट चांगले आहेत. काही पेशंट असे आहे की ते 2 ते 3 वर्ष सोबत राहतात, 2-3 वर्षांपरत त्यांची ऍडमिशन होतं, अशी काही पेशंट आहेत. आणि 10-20% पेशंट त्यांची मानसिकता इतकी खराब असते की ती मरण पत्करात पण सुधरत नाही, अशातली पेशंट काही 10-20% आहे, तरी आम्ही त्यांनाही सुधरवण्याचा प्रयत्न करतो.
आता आपण गोष्ट विचारू की पेशंट जे आहे ते कशा कशा प्रकारचे येतात आणि काय नेमका प्रकार आहे हा ड्रिंक करण्याचा जो प्रकार आहे हा नेमका आहे काय?
ड्रिंक करण्याचा प्रकार हा त्याच्यामध्ये फॅमिली मॅटर हे जास्त नंबर 1 वर आहे. आणि आजकाल जे कॉलेजच्या आजूबाजूला ते ड्रग्स वगैरे विकलं जातं तर ते एक मजा म्हणून ते सुरुवातीला मौज म्हणून ते घेतात आणि त्या लतमध्ये ते सापडून जातात. आज काही जिल्हे असे आहेत तिथं त्यांना MD म्हणा, गांजा म्हणा, याच्या पुढे त्यांना विकायला देतात विद्यार्थ्यांना. 15 पुड्या दिल्या की भाई 12चे पैसे मला देईन, 3 तू वापर. हा प्रकार जास्त वाढलेला आहे आणि याची कंप्लेंट मी केली होती, पण ही कंप्लेंट काही समोरपर्यंत पोहोचली नाही.
आता आपण जीवन ज्योतीच्या बाबतीत जर विचारू तर जीवन ज्योतीमध्ये नेमकी कोणकोणती फॅसिलिटीज आपण देता, कशा प्रकारे व्यसन मुक्तीच्या मार्गाला जीवन ज्योतीमध्ये मदत मिळते?
पेशंटला आमच्या सेंटरला ऍडमिट केल्यानंतर सर्वात पहिले आम्ही विड्रॉल मॅनेज करतो. विड्रॉल मॅनेज झाल्यानंतर त्यांना आम्ही जनरलमध्ये शिफ्ट करतो. PT, yoga, pranayama, meditation, sharing, काउन्सिलिंगचे classes ह्या प्रकारे आम्ही त्यांना पूर्ण ट्रीटमेंट करतो. आणि एक महिना पेशंट झाल्यानंतर त्याची इंडिव्हिज्युअल काउन्सिलिंग घेतो, पण तो पहिल्या काउन्सिलिंगला खोटा बोलतो. असे आमच्या 3 काउन्सिलिंग जवळपास त्याच्या होतात 3 महिन्यात.
कोणताही पेशंट जर आला तर ऍडमिशन कशा प्रकारे घेता आणि त्याच्यानंतर मग ट्रीटमेंट लेवल जे आहे, काउन्सिलिंग आपण सांगितलं, त्याच्यानंतर मग ट्रीटमेंट लेवल कसा आणि किती एक कालावधीचा वेळ आपण घेतो?
ऍडमिशनसाठी असं आहे की पहिले आम्ही घरचे लोक आमच्या गुगलवर वगैरे ऍड करून या जस्ट डायलमध्ये जातात, त्यातून आमच्याशी इन्क्वायरी करतात. कुणी पेशंट बाहेरगावचे असेल इन्क्वायरी करतात, लोकल असले तर आमच्या ऑफिसपर्यंत येतात, त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतो आपण. जसं हॉस्पिटलमध्ये असतं त्याच प्रकारचा फॉर्म आमच्याकडे असतो, आम्ही भरून घेतलेला असतं. आणि बाहेरगावी जर असलं तर आम्ही स्वतः फॉर्म घेऊन जातो, त्यांची तिथं सही घेतो, त्यांना सगळं समजावून सांगतो आधी, आणि त्यानंतर त्या पेशंटला आम्ही उचलतो.
आपल्याकडे पिकअपची सर्व्हिस आहे का मग?
पिकअपची व्यवस्था आमच्याकडे 2 इनोव्हा गाड्या आहेत पिकअपसाठी आणि आमची टीम सुद्धा आहे.
ही सेवा आपण पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण देशभर देता का?
माझ्याकडे आता सध्याच्या घडीला छत्तीसगडचे, लखनौचा एक पेशंट आहे, MP मधले पेशंट आहे, महाराष्ट्रातले आहे, सगळीकडले पेशंट आहेत.
गडचिरोली जिल्हा जे आहे तिथे व्यसनमुक्ती केंद्र एक पण नाही, पण व्यसन खूप जास्त आहे. तर गडचिरोली जिल्ह्याचे काही पेशंट आपल्याकडे आहेत का?
हा, गडचिरोली जिल्ह्याचे आमच्याकडे आहे अजून 4-5 पेशंट आहे, ब्रह्मपुरी वगैरे ते सगळे आहेत.
जीवन ज्योती व्यसनमुक्ती केंद्र आहे, इथे एकंदरीत किती बेडची व्यवस्था आहे आणि कोणकोणत्या प्रकारची फॅसिलिटीज आपण देत आहे?
माझ्याकडे जनरलमध्ये 2 हॉल आहेत, 1-1 हजार स्क्वेअर फीटचे 2 हॉल आहे. डिलक्स रूम बनवले आम्ही आणि हे रूम AC room सुद्धा बनवले आहे.
सुद्धा बरोबर.
त्याचे पॅकेजेस जर आपण विचारात घेतलं, लोक विचार घेतात की बाबा व्यसनमुक्ती केंद्र हे खूप महागडं असेल, कोणाकोणाला म्हणजे असं खूप वेगवेगळ्या प्रकारची लोकांच्या मिथ आहेत, तर काय एक सांगा आपण.
तुम्हाला हे सांगतो, आज जे थोडं बहुत देण्यासारखे असं आम्ही त्यांच्यापासून घेतो, पण एखादी भांडे घासणारी बाई असेल किंवा एखादा एकदम लेबर इथला असेल आणि त्याच्या घरी जर प्रॉब्लेम असेल तर त्याचे आम्ही पेशंट आमच्याकडे निःशुल्क आम्ही हे करतो. जवळपास माझ्या 20-25 पेशंट असे आहेत.
जीवन ज्योती व्यसनमुक्ती केंद्र इथे कोणालाही आपल्या पेशंटला आणायचं आहे किंवा कोणाला विचारणा करायची आहे व्यसनमुक्ती संदर्भात, तर कशा प्रकारे आपल्याशी संपर्क करता येईल, संपर्क कशा प्रकारे करू शकतात?
व्यसनमुक्ती केंद्रात आणायचं असेल तर ते जयटालवर इन्क्वायरी करतात या गुगलवर इन्क्वायरी करतात. आजकाल ॲडव्हान्स झालेलं आहे सगळं, सोशल मीडिया बी. जर कुणाला इथे जर ॲडमिट करा, आमच्या नशामुक्ती केंद्रात जर ॲडमिट करायचं असेल जीवनज्योत नशामुक्ती केंद्र, तर खालील प्रकारे नंबर सांगतोय, 7722007064. दुसरा नंबर आहे 9766330544. याच्यावर कॉन्टॅक्ट केल्यास आमची संस्था सहयोग करेल.
ॲड्रेस सांगा.
प्लॉट नंबर 20, चौधरी लेआउट, तिसरा बस स्टॉप, गोपालनगर, nagpur.
हा आपला पत्ता आहे. आता जे लोक प्रयत्न करत आहे व्यसन सोडायच्या मागे किंवा जे व्यसन सोडायची इच्छा आहे पण करू शकत नाही, अशी जी जनता आहे, असे जे लोक जे आपल्याला देशातले जे लोक आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत आहे, त्यांना काय एक संदेश आपण जीवन ज्योती व्यसनमुक्ती केंद्रातर्फे द्याल?
नाही, खरोखर जर त्यांचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी व्यक्तीसह मला येऊन भेटावं, त्याच्यात मी मार्ग जरूर काढीन, 100% काढीन.